सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस कणकवली शहरात होऊ घातलेली युती ही शिंदे सेने बरोबर वर नाही तर शहर विकास आघाडी आहे त्यामुळे शहर विकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र येत आहोत या आघाडी सर्व पक्षांचा समावेश असेल याबाबत आम्ही शिवसेना व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पटवून दिले आहेत त्यांनी कणकवली शहर विकास आघाडीला सहमती दर्शवली आहे त्यामुळे पक्षविरहित अशा पद्धतीची होऊ शकेल अशी माहिती माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे शिवसेनेचे चारही महापालिके म्हणजे शिवसेना मराठी माणसाच्या आणि आमच्या भूमिकेवर जे पक्ष महाविकास आघाडीचे एकत्र येतील किंवा इतर पक्ष सुद्धा त्यांना आम्ही एकत्र घेऊन निवडणूक तुमचे चारही उमेदवार नाही अजूनही नगरसेवकांचे काही ठिकाणी उमेदवार पूर्ण झालेले असते परंतु नगराध्यक्षांचे उमेदवार चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर उद्दवलींच्या आणि नेत्यांच्या माध्यमातून ते डिक्लेअर येणाऱ्या दोन शुक्रवार म्हणत होते महाविकास आघाडीच्या जनतेच्या मागवली कारण वेंडुर्ग असेल सावंतवाडी या ठिकाणी आधीच उमेदवार जाहीर करणार आहे तुमच्याकडून सावंतवाडी तयार करण्यात आला तर जाहीर आहे तरी पण अजून त्यांना पक्षाच्या नेत्यांनी अजून आज काँग्रेसचे नेतृत्व सुद्धा या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यामुळे ते एकत्र बसून चर्चा करतील आता मालवणमध्ये तर आम्ही सगळ्या लोकांना एकत्र येऊन काम करतोय कणकोळीमध्ये सुद्धा सगळे लोक सगळ्या पद्धती लोक एकत्र येऊन काम करत आहेत आणि सावंतवाडे वेंगुर्ल्याबाबत सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष विलास गावडे जाहीर केले आहेत आणि त्यांच्यावर कसं राहायचं यासंदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीपेक्षा शहर विकास आघाडी कुठे नाही फक्त कणकोलीमध्ये बाकीकडे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षांच्या वतीने आम्ही निवडून दोघे महाविकास आघाडी होईल काही एक अपवाद बघायचा महाविकास आघाडी होईल कणकोली बाबतीत तुम्ही नगरविकास आघाडी एकत्र शहर विकास आघाडी करणार होता त्यामध्ये उद्धवजी नाराज आहेत असेल नाही नाही उद्धवजींना उद्धवजींना फक्त शहर विकास आघाडीतल्या लोकांची भूमिका आम्ही सांगितलेली आहे त्याबद्दल भूमिका सांगितली आम्ही उद्धवजींनी त्या विचारावर अमित शहाने ताबडून सगळे कार्यकर्ते आहोत त्यामुळे उद्धवजी नाराज होण्याचा प्रश्नच नाही निवडणुकीच्या पक्षात तुमच्या पक्षातून अनेक जण पक्षांतर करतात भारतीय जनता पक्षामध्ये असेल किंवा शिवसेनेमध्ये असेल काय काय नाही आता जे पक्षांतर करतात ते स्वार्थासाठी तिकिटासाठी किंवा पैसेसाठी करतात त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेने लाखोंची उड्डाणे केलेली आहेत आणि त्यामध्ये आज दोन्ही पक्षामध्ये उमेदवार की एका पक्षातला उमेदवार दुसऱ्या पक्षात त्यांच्यातच आता शिंदे भाजप भाजपमध्ये शिंदे चालू आहे आणि त्यामुळे ही प्रवृत्ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक हटवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आमचे कार्यकर्ते आम्ही सांगतो तिथे जे कुलूक नेते आहेत तिच्यासोबत किंवा कधीच पासतील

लोणचं आंब्याचा रस पन्ह सरबत वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची लाडू सांडगी मिरची उपासाचे पदार्थ आंबापोळी फणसपोळी शिवाय इथे मिळतात नारळ शीतपेय शहाळ्याचं पाणी ताक हंगामी भाज्या आणि सुद्धा म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं समुद्र किनारे वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुराज निसर्गाचा आनंद लोटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत